मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत दिनांक 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 असा सेवा पंधरवडा मुरबाड तहसीलदार कार्यालयाकडून राबवण्यात आला. आज शेवटच्या दिवशी मुरबाड MIDC हॉलमध्ये आमदार किसन कथोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत लाभार्थ्यांना शिवपानंद रस्ते, सार्वजनिक वहिवाटीचे रस्ते, रस्ते सर्वेक्षण करणे, सर्वांसाठी घरे अंतर्गत शासकीय जागा पट्टे वाटप, विशेष सहाय्य सहभाग प्रमाणपत्र, नाविन्यपूर्ण उपक्रम, जन्ममृत्यू प्रमाणपत्रे वाटप करण्यात आले. तर वन विभागाकडून लाभार्थ्यांना कोकर आणि बांबूच्या झाडांची रोपे वितरित करण्यात आली. या कार्यक्रमास मुरबाडचे तहसीलदार अभिजित देशमुख, नायब तहसीलदार अमोल शिंदे, नायब तहसीलदार सुषमा बांगर, वन विभागाचे राजवर्धन भोसले, कपिल पवार, माजी नगराध्यक्ष मोहन सासे, पंचायत समितीचे माजी सभापती दीपक पवार, अण्णा साळवे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
केलेले आहेत मेज बांबू.
हा, इकडे इकडे.
मेज चांगला.
तुमच्या हस्ते होत आहे. त्याचा ते निरोप त्यांनी द्यायला सांगितलेलं. आणि बांबू, मेज बांबू सीताराम मेंगाळ रामपूर, देवराम दरोडा रामपूर, लक्ष्मण पारदी रामपूर, प्रभाकर. त्यानंतर आमदार साहेब, तुम्हाला विशेष करून म्हणजे गिरिदास सिंग, रिटायर सचिव, आता MD आहेत बांबू फाउंडेशन.
अरे, इकडे बघा.
सदानंद बांगर.
इकडे मावशी, बस बस बस, ओके.
काय दिलंय तुला?
गायकर. परशुराम मारसे.
इकडे इकडे बघा.
राजेंद्र शेळके. मंगलबाबू खोडका. चिंतामण देऊ केवारी. पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांचा वाढदिवस 17 सप्टेंबर आणि महात्मा गांधींचा पुण्यतिथी 2 ऑक्टोबर, ह्या 15 दिवसामध्ये आपल्याला हा कार्यक्रम घ्यायचा होता. सदरचा जो सेवा पंधरवडा आहे ते 3 टप्पे शासनाने करून दिलेले होते. पहिल्या टप्प्यामध्ये गावकीचे रस्ते, पानंद रस्ते, वहिवाटीचे रस्ते असतील, हे सगळे रस्त्यांचं रेकॉर्डवरती घेणं, त्याचं सीमांकन करणं, मोजणी करणं आणि त्यांना प्रत्येक तालुक्याचा एक सांकेतांक नंबर देणं, हा पहिल्या 5 दिवस आपला उपक्रम होता. त्याच्यामध्ये आपण 576 रस्ते जे आहेत ते आपण आयडेंटिफाय केलेले आहेत. पैकी 19 रस्त्यांचं आपण मोजणी केलेली आहे आणि 3 गावकीचे नकाशे आपले तयार आज होतील, तर ते पण आपण देखील आज वाटप करणार होतो. त्याच्यानंतर तिसरा टप्पा जो होता, दुसरा टप्पा, त्याच्यामध्ये सर्वांसाठी घरे ही योजना झेडपी मार्फत राबवण्यात येत आहे. तिसरा टप्पा जो आहे तो नाविन्यपूर्ण योजनामध्ये होता की प्रत्येक तालुक्याच्या काही भौगोलिक दृष्टी अनुषंगानं तिथं नाविन्यपूर्ण काय योजना घेता येतील, तर त्याचा आम्ही अभ्यास केला आणि माननीय आमदार महोदयांनी जे आम्हाला सांगितलेलं होतं की ह्याच्यामध्ये आपल्याकडं आदिवासी लोकांचे बाकीच्या लोकांचे सुद्धा जन्माचे आणि मृत्यू दाखल्याचे मोठा प्रश्न आहे. त्यामुळे त्याचे पुढचे आधार कार्डची कामं असतील, काय कामं असतील, ते होत नाही. प्लस काही वनपट्ट्यांची कामं प्रलंबित होते. आणि आमदार महोदयांनी सांगितल्याप्रमाणे एक लक्ष्मी मुक्ती योजना जी होती शासनाच्या ह्याच्यामध्ये, त्याचे जास्तीत जास्त अंमलबजावणी करा आणि जास्तीत जास्त त्याचा प्रचार करा, हे साहेबांच्या आम्हाला सूचना होत्या. त्याप्रमाणे आपण शेवटच्या टप्प्यामध्ये विविध दाखले तर दिले. त्याच्यामध्ये उत्पन्नाचे दाखले 924, ज्येष्ठ नागरिक दाखले 18, रहिवास दाखले 29, वय अधिवास दाखले 215, जातीचे दाखले 224, NCLचे दाखले 134, असे 1544 आपण दाखले सर ह्या 15 दिवसामध्ये केलेले आहेत. त्याच्यानंतर आपण सूचना केल्याप्रमाणे लक्ष्मी मुक्ती योजनेमध्ये आपण जास्तीत जास्त प्रचार केलेला आहे. त्याच्यातले आपण 50 लाभार्थी आयडेंटिफाय केले, त्यांचे फेरफार घातले आणि शेतकऱ्याच्या नावासोबत त्याच्या पत्नीचं नाव देखील सातबारामध्ये आपण इन्क्लूड केलेलं आहे. त्याचे आपण 5 आपल्या हस्ते आज आपण वाटप करणार आहोत. जन्ममृत्यूमध्ये आम्ही पूर्ण ड्राईव्ह घेऊन 83 दाखले परिपूर्ण तयार करून त्याचं देखील आपण आज वाटप करणार आहोत. संजय गांधी योजना, निराधार योजना आणि इंगायो योजनेचे 133 लाभार्थी आपण आयडेंटिफाय केले 15 दिवसामध्ये, त्याचं देखील आपण आज वाटप करणार आहोत. याच्यानंतर फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये त्यांच्या काही योजना आहेत, ह्या त्यांनी केलेल्या आहेत. आपल्याला माहितीच आहे की माननीय आमदार महोदयांचं सगळ्याच विकासाच्या अनुषंगाने सगळ्या ठिकाणी लक्ष असतं, परंतु हे जे आपले प्रश्न आहेत ह्या प्रश्नांवरती त्यांचं जातीने लक्ष असतं. प्रत्येक येणाऱ्या कातकऱ्याला, शेतकऱ्याला कसा न्याय देता येईल, काल देखील त्यांनी सक्त सूचना देऊन सर्व पंचनामे जे आहेत ते तातडीने 2 दिवसात पूर्ण करायचे आम्हाला निर्देश दिले आहेत. ते देखील आम्ही प्रगतीपथावर आहोत. आपण दिल्या सूचनाप्रमाणे साहेब, गोपीनाथराव मुंडे अपघात विमा त्याच्यामध्ये पण मॅक्सिमम शेतकरी सर्व कव्हर केले आहेत. प्लस जे काही नैसर्गिक आपत्ती नुकसान झालेलं आहे अशा सर्व शेतकऱ्यांना 48 तासाच्या आत आपण लाभ देण्याचं पूर्ण केलेलं आहे. यानंतर मी आमदार महोदयांना विनंती. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत राष्ट्रनेता माननीय मोदी साहेब त्यांचा वाढदिवस 17 सप्टेंबर आणि 2 ऑक्टोबर महात्मा गांधींची जयंती, त्यानिमित्त हा सेवा पंधरवडा शासनाने उपक्रम आयोजित केला होता. सदरचा उपक्रम जो आहे त्यामध्ये 3 टप्प्यामध्ये घेण्यात आलेला होता. पहिल्या टप्प्यामध्ये जे गावातले रस्ते आहेत, पाणंद रस्ते असतील, गावकीचे रस्ते असतील, वहिवाटीचे रस्ते असतील, ह्या सगळ्यांचं रेकॉर्डवरती घेणं, त्याचं सीमांकन करणं, मोजणी करणं आणि त्यांना एक विशिष्ट सांकेतांक नंबर देणं, हे आपण पहिल्या 5 दिवसाच्या टप्प्यामध्ये घेतलं होतं. दुसऱ्या टप्प्यामध्ये जे ZP मार्फत सर्वांसाठी घरे हा उपक्रम घेण्यात आला होता. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये नाविन्यपूर्ण योजनामध्ये आपल्याला सहभाग घ्यायचा होता. अशा योजनांमध्ये आपण महत्त्वाचे म्हणजे जे ग्रामीण भागामध्ये आदिवासी लोकांमध्ये जन्ममृत्यूच्या दाखल्यांबाबत बरेचसे प्रश्न असतात, तर ते आपण या टप्प्यामध्ये घेतलेले आहेत. त्याच्यानंतर शासनाची एक जुनी योजना आहे लक्ष्मी मुक्ती योजना, ज्यामध्ये शेतकऱ्याच्या नावासोबत त्याच्या पत्नीचं नाव देखील फक्त एका ॲफिडेविटवरती आणि अर्जावरती आपण दाखल करू शकतो, ती योजना आपण याच्यामध्ये घेतलेली आहे. तसेच संजय गांधी आणि इंदिरा गांधी योजनेचे जे काही जुने लाभार्थी होते, त्यांचे KYC नावावर राहिले असतील किंवा नवीन लाभार्थी असतील, तर ते देखील आपण शोध मोहीम करून त्यामध्ये घेतलेले आहेत. त्याच्यानंतर शिधापत्रिका ई पुरवठामधले आपण शिधापत्रिकांचं देखील आज आपण इथं वाटप करत आहोत. त्याच्याबरोबरच आपण जवळजवळ 1544 दाखल्यांचं वितरण करत आहोत. त्याच्यामध्ये उत्पन्नाचे दाखले आहेत 924, ज्येष्ठ नागरिक 18, रहिवास 29, वय अधिवास 215, जातीचे दाखले 224 आणि नॉन क्रिमिनलचे 134 असे 1544 दाखल्यांचं देखील आपण वाटप करत आहोत यावेळी.
आलेली तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या शेतावरून दुसऱ्याच्या शेतावर किंवा बाहेर निघायचं असेल तर ते भानगडीशिवाय पर्याय नव्हता. आता बरोबर भांडणांच्यापासून मुक्त गाव करण्याचा जो प्रयत्न आहे तो त्यामधून झालाय. तुम्हाला दुसरंही एक केलेलं आहे, तुमच्या घरांचा पण सर्वे झालाय, तुम्हाला प्रॉपर्टी कार्ड दिलं गेलंय आणि प्रॉपर्टी कार्ड दिलंय, तुम्हाला बँक सुद्धा घर बांधायला कर्ज देणार आहे, त्याचा खूप मोठा फायदा झालाय. आणि दुसरं, दरवर्षी ती आंगरा आपली सरकतात ना पावसाळ्यामध्ये, ती सरकणार नाही आणि भांडणं होणार नाही. आता खाटी काही राहिलीच नाही, खाटी माती आता कोणी आपण भरतच नाही, कारण गावांच्यातले बहुतेक रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झाले आणि त्याच्यामुळे खाटी नाही ना माती नाही, त्यामुळे शेतावर माती टाकायला पण आता आपल्याला जागा ठेवली नाही आपण. फक्त एकच आहे का भांडणं नको म्हणून हा चांगला कार्यक्रम केलाय. सगळ्यांनी त्या रस्त्यांचं सुद्धा आपण लवकर काम करावं.
अशा सर आपण मोजणी करून सीमांकन केले असे पेंढरी, पाटगाव, कोरावळे, गोरले आणि शिवळे अशी
काही प्रश्न आहेत ते मार्गी लावा. बऱ्याच कार्यकर्त्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं पण काहींनी त्याच्यामध्ये लक्षही दिलं नाही. साध्या साध्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. वारस हा तुमच्या सध्या वादाचा विषय होत चाललेला आहे, पण त्याच्यातून जर मार्ग जर निघाला तर तो तुमच्या गावातल्या गावात तो विषय संपून जातोय. आणि सध्या भावकीमध्ये खूप भानगडी सुरू झालेले आहे. एकदा तुमचा सातबारा जर क्लिअर झाला तर भावकीतल्या भांडणं कमी होतील आणि आपल्याला आपल्या कुटुंबामध्ये जिव्हाळा निर्माण होईल. सध्या बहिणी लग्न होऊन गेल्या तरी बहिणीच्या मनात नसते, भावाच्या बद्दल प्रेम असते, पण बहिणीची मुलं जास्त जोरात असतात. त्यामुळे ते सांगतात नाहीच, मला माझ्या आईचा हिस्सा मिळालाच पाहिजे. तो भाऊ काय करतो, कशी सांभाळली होती ते त्या भावालाच माहिती असते. पण अशी परिस्थिती होते त्या टायमाला या गोष्टीची गरज आहे की आपले वडील असतील, कोणी आपला प्रमुख असेल, त्यांचा जर मृत्यू झाला तर वारस तक्ता वेळेवर केला तर हे फाटे फुटणार नाही आणि गावातली भांडणं तुमच्या कुटुंबातली बंद होतील. अशी निश्चितपणे चांगली संकल्पना घेऊन आपल्याला या अभियानमध्ये खूप चांगल्या प्रकारचं काम करण्याचा प्रयत्न महसूल विभागाने केलेला आहे. सगळ्या तलाठी सर्कल मित्र साहेबांना सांगितलं होतं गावागावांच्याच जा, पण नेमकं अभियान आलं ते नवरात्रीमध्ये जास्तीत जास्त त्यात गेले, नाहीतर मी स्वतः पण फिरणार होतो. माझी स्वतःची इच्छा होती की विभागा विभागामध्ये आपण बैठका घ्यायच्या आणि आपण चर्चा करायची. हे खरं म्हणजे आम्ही अगोदरच ठरवलं होतं. किशोरला मला वाटतं तहसील याचं चावडीचं उद्घाटन होतं आणि मी तहसीलदारांची आमची चर्चा झाली होती आणि प्रांत साहेबांची की तहसीलदारांनी एक दिवस सर्कलच्या ऑफिसमध्ये जाऊन बसावं, 2 तास 3 तास बसलं तर त्या सर्कलच्या हद्दीमध्ये असलेले जे प्रश्न आहेत, मग तलाठी असतील, सर्कल इन्स्पेक्टर असतील आणि प्रांत आणि साहेब जर असतील तहसीलदार साहेब, तर तुमचे तिथल्या तिथं प्रश्न संपून जातील. तहसील कार्यालयामध्ये जे फेऱ्या मारायला लागतात त्या लागणार नाही. हे जर आपण एक थोडीशी सवयी सुरुवात केली ना साहेब, तर तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळेल. तर आता आपल्या सगळ्या तहसील कार्यालयांना आपण इमारतींना निधी दिलेला आहे. एकूण एक गावातले तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय बांधून होतील, त्यामुळे आपल्याला बसायला स्वतःची जागा झालेली आहे, दप्तर व्यवस्थित असते. तिथल्या तिथे हे प्रश्न जर सुटले तर मला वाटतं साध्या साध्या गोष्टीसाठी आपल्या लोकांना फेऱ्या मारायला लागणार नाही. हे महसूल विभागाच्या मनातला एक चांगला विचार तुम्ही सुद्धा राबवला पाहिजे. आणि मग त्याच्यामध्ये तुमची ओळख नसेल तर कोणीतरी एजंट येतो आणि तुमचं नाव खराब करतोय, आणि म्हणून आपण या गोष्टीवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. त्याचबरोबर रेशनिंग कार्ड साध्या गोष्टी आहेत त्या, पण त्याला कुठेतरी फेऱ्या मारायला लागतात. आज खूप मोठ्या प्रमाणातलं बरीच जी जुनी मंडळी आहेत त्यांचे कुटुंबातले विभाजन झालेले आहेत, पण रेशनिंग कार्ड वेगळे केलेच नाही. तुम्हाला तुमच्या लक्षात आलं असेल आता लाडक्या बहिणींचा काही लोकांनी साहेब फायदा घेतला, पण एका कुटुंबामध्ये वेगळे राहतात, रेशनिंग कार्ड एकच आहे, पण ते रेशनिंग कार्डवर 3-4 बहिणींची नावं आली किंवा सुनांची नावं आली आणि आता नेमकं ते कमी झाले. हे जर रेशनिंग कार्ड तुमचे स्वतंत्र असती तर तुम्हाला सगळ्यांना त्या लाडक्या बहिणींचा लाभ मिळाला असता, पण हे कोणी लवकर करतच नाही. आणि जो पुढारी असतो ना तो लवकर नावं कमी करायला तयार नसतो. रेशनिंगवाल्यांना त्याचं काही पडलेलं नसते. तुम्ही स्वतः त्याच्यात लक्ष दिलं पाहिजे. या साध्या साध्या गोष्टी आहेत, पण त्या तुमच्या जिव्हाळ्याच्या आहेत. काही प्रश्न असे आहेत तुम्हाला सांगतो, संजय गांधी निराधार योजना आता 2500 रुपये त्याचा मानधन झालंय, पण त्याच्यावर कोणी लक्षच केंद्रित करत नाही. त्याला रेशनिंग कार्ड नाही, आमच्या कातकऱ्यांच्याकडे आधार कार्ड नाहीये, त्याच्या हाताचे ठसे निघत नाहीयेत. तो एक काहीतरी मार्ग काढला पाहिजे आणि आपल्या स्तरावर ज्यांच्या हाताला ठसे येत नाही त्याची जी काही पर्यायी व्यवस्था आहे ती केली पाहिजे. आणि त्यांचं आधार कार्ड जर काढलं तर त्याला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळेल. आणि 2500 रुपये त्याला जर आले तर त्याला कोणाच्या दारामध्ये भीक मागायला नकोय.
तो निश्चितपणे मानाने तो राहील. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की प्रत्येकाने आपलं रेशनिंग कार्ड हे काढलंच पाहिजे. जिथं कुठं गरज असेल तिथं आमचा वापर करा, पण तुम्ही सगळ्यांनी त्या बाबतीत आणि ज्या गावात विधवा महिला असतील त्यांचे सुद्धा ते फॉर्म भरले पाहिजेत. मग एखादा 65 वर्षाच्या वरचा आजोबा आजी असेल, त्यांना काही आधार नसेल तर त्यांना सुद्धा तो आपण निराधारचा फॉर्म भरला पाहिजे आणि त्यांना मदत केली पाहिजे. कार्यकर्त्यांच्या मागे लागून तुम्ही सगळ्यांनी सहकार्य जर केलं तर तुम्हाला जास्तीत जास्त आपल्याला लाभ देण्याचा प्रयत्न करू. आपण दुसरा एक आता आपला मतदारसंघ केंद्र सरकारच्या माध्यमातून मागच्या आठवड्यातच एक मंजुरी घेतलेली आपण, जेवढ्या आपल्या तालुक्यातले अपंग आहेत तेवढ्यांच्यासाठी एक योजना केंद्राची मुरबाड मतदारसंघासाठी फक्त मंजूर करून घेतलेली आहे. 26, 27, 28 नाही 25 ना, 25, 26, 27, 28 4 दिवस मुरबाडला, 2 दिवस अंबरनाथ, बदलापूर आणि कल्याणला एक एक दिवस, पूर्ण मतदारसंघातल्या जेवढे आपले अपंग आहेत त्या सगळ्या अपंगांची माहिती घेऊन त्यांची कानपूरवरून टीम येणार आहे. जेवढे तुमच्या गावामध्ये कोणी अपंग असतील आणि 60 वर्षाच्या वरचे आजोबा आणि आजी ज्यांना गाडीची गरज असेल, काही दुसऱ्या साहित्याची गरज असेल, एका लाभार्थ्याला किमान त्या योजनेच्या माध्यमातून जवळजवळ 80-85 हजार रुपयाचं साहित्य दिलं जाणार आहे. वेगवेगळ्या त्याला गरज असेल त्या पद्धतीने. या सगळ्याचा एक कार्यक्रम आपण मोठ्या प्रमाणामध्ये तपासणीचा करतोय. 4 दिवस दिलेत त्यांनी, कानपूरची टीम येणार आहे. तुमच्या गावामध्ये जेवढे लोक असतील त्यांनी सगळ्यांनी ठिकाण ठरवतोय, तुम्हाला ठिकाणची माहिती देईल, बॅनर लागतील. पण पहिल्यांदा असं घडलंय का केंद्राने एकच मतदारसंघ आपला घेतला, प्रयत्न करून त्यांना आपण मंजुरी आणली, जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे सगळे प्रस्ताव तयार झालेत आणि आपल्याला पण खूप मोठा त्याचा लाभ होणार आहे. माझे आजोबा आजी या सगळ्यांनी त्या दिवशी आपल्याला जिथं जिथं ज्याला गरज आहे त्यांनी त्या ठिकाणी येऊन त्याचा लाभ घेतला पाहिजे. आणि या काही गोष्टी ह्या तुम्हाला त्याच्यामध्ये शिकल्या पाहिजे. आमची सगळी मंडळी त्याच्यात तुम्हाला मदत करेल. पहिल्यांदा आपण या काही योजना ज्या आहेत त्या समजून घेतल्या पाहिजेत. लाडक्या बहिणींची पुन्हा आता एक दुसरी सुरुवात झालेली केवायसी करण्याच्या बाबतीत. तुम्ही त्याला जर केवायसी त्या महिलेचं केलं नाही, त्या लाडक्या बहिणीचं, तर त्याचा हप्ता आता पडणार नाही. 2 महिन्याची त्याला मुदत आहे. 2 महिन्याच्या आत सगळ्या लाडक्या बहिणींची केवायसी झाली पाहिजे आणि ती केवायसी झाली तरच त्यांचे ते हप्ते रेग्युलर चालू राहतील. कोणीही सांगताय योजना बंद होईल, बंद होणार नाही, चुकीचं असेल ती रद्द होईल. आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्या बाबतीमध्ये सुद्धा एक चांगला विचार करून हे केलं पाहिजे की सगळे अधिकारी मंडळी तुम्हाला तयार आहे काम करायला. तुमचा संपर्क होत नाही, तुम्ही कोणाला सांगत नाही, तोपर्यंत तुम्हाला घरी येऊन कोणी सांगणार नाही.
मुलांना फेऱ्या मारायला लागत होत्या अनुकंपावर लागण्यासाठी. मुख्यमंत्र्यांनी एक चांगला निर्णय घेतला का एकदाच सगळी भरती करून टाकायची अनुकंपाची, आणि जवळजवळ महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांची पूर्ण भरतीचा प्रक्रिया पूर्ण झाली. आता कलेक्टर साहेबांचा फोन होता, उद्या आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना जेवढ्या ठिकाणचे मृत्यू झाले असतील त्यांच्या मुलांना वारसांना उद्या नोकऱ्या मिळतील. पहिल्यांदा असं घडलं. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खूप चांगला निर्णय घेतलेला आहे. आपण या साध्या गोष्टी आहेत, पण कोणी लवकर माहिती घेत नाही आणि त्याचा तुम्हाला फायदा लाभ मिळत नाही आणि मग त्याच्यात वंचित जातात. तुमच्यातला कोणी राहिला असेल तर अजूनही त्या खात्यामध्ये तातडीने केलं, उद्याच्या उद्या त्यांना नोकरी मिळेल आणि सगळ्यात चांगलं काम होईल. उद्या वाटप त्यांना होते. आणि त्याबरोबर दुसरे अजून त्यांनी काही वेगवेगळ्या प्रकारच्या योजना घेतलेल्या त्याच्यामध्ये समाविष्ट केल्या. काल या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मुरबाडला आले होते अजितदादा पवार. आपल्याकडे पाऊस खूप झाला, 143 सेंटीमीटर पर्यंत पाऊस झाला. 2-3 दिवस सारखा पाऊस होता आता मध्ये शेवटचा, आणि त्याच्यात शेतीचं खूप नुकसान झालंय. सगळ्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. तहसीलदारांनी ताबडतोब कृषी विभागाने ग्रामसेवकांना आपल्या पकडा आणि सगळे पंचनामे तुम्ही करून घ्या. ज्यांच्या ज्यांचा शेतीचं नुकसान झालंय ते शेतीचंही पण नुकसानीचं दाखवा. बरोबर घरं पडली असतील, घराचं नुकसान झालं असेल तर ते सुद्धा करा. अशा सगळ्या बाबतीमध्ये पूर्ण आपण लक्ष देऊन काम करतो, यंत्रणा काम करते, पण तुम्ही लोक पुढे येत नाही. तुम्ही लोकांनी आलं पाहिजे, कार्यकर्त्यांनी आलं पाहिजे आणि त्याचा लाभ तुम्ही सगळ्यांनी घेतला पाहिजे. अशा विविध या अभियानाचा खरा उद्देशच आहे. वन विभागाने तुम्हाला आता किती 500 का 700 लोकांना कुकर द्यायचा, 500-700 लोकांना जर कुकर द्यायचा असतील तर तुम्ही विचार करा, एवढ्या कुटुंबांच्या मध्ये सरकार पोहोचलं, कधी विचार करत नव्हतं कोणी. आणि म्हणून आपण याचा लाभ चांगला घेतला पाहिजे, पण तुमच्यापर्यंत यायला लागतंय. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना तुम्ही स्वतः कधीतरी संपर्क साधला पाहिजे. अशा चिकार गोष्टी आहेत. माझी वन विभागाला दुसरी सूचना राहील, काही 3-2चे प्रस्ताव जे आपले आहेत ते जर कुठेशी प्रलंबित असतील तर ते जरा मार्गी लवकर लावा, कारण स्मशानभूम्यांचा प्रश्न बऱ्याच ठिकाणी प्रलंबित आहे. तो एकदा विषय संपला तर मला वाटतं खूप चांगलं होईल. आपण मला वाटतं मालशेचं काल दादांच्याकडे चर्चा झाली, ती ताबडतोब द्या ते आता, कारण दादा त्याच्या टेंडर प्रक्रियेच्या पुढे चाललेले आहेत. तुम्ही दोघे पण इथेशी आहेत आणि काल जाताना दादांनी मालशेतला तिथेशी थांबून त्यांनी पाहिलं. त्याच्यामुळे सगळ्यात महत्वाचं काम आपलं मार्गी लागलंय. तो जर मालशेतचा प्रकल्प होईलच आता, तो जर झाला तर आपल्या तालुक्याचं नाव महाराष्ट्रात नाही, भारतात नाही, जगाच्या नकाशावर येणार आहे. सोपं काम नाही ते. एवढं मोठं काम होतंय का त्या भागाला उत्पन्नाचा एवढं मोठं सोर्स होईल, आमच्या सगळ्या लोकांना पर्यटनाच्या मधून खूप मोठं उत्पन्न मिळेल आणि आपल्या तालुक्याला एक रोजगार चांगला मिळेल. असे फिदबीला तुमचा फिदबीचा सुद्धा लवकर आराखडा केला तर तुम्हाला त्याला निधी दिलं जाईल. उत्पन्न लोकांना काही मिळेल याच्यावर आपण सगळ्यांनी भरीव काम करूया. एक अजूनही तुम्हाला तुमच्या मनात, आमच्या मनातल्या ज्या अजूनही काही कल्पना आहेत त्या वेगवेगळ्या स्तरावर राबवण्याचा.